डायल 112वर कॉल करून खोटी माहिती देणाऱ्या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल. पुसद शहर पोलीस स्टेशन येथे एका तरुणाने डायल 112वर खोटी माहिती दिल्याने त्या तरुणाविरुद्ध अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदर तरुणाचे नाव ओमकार दत्तराव सोनटक्के असे आहे. याबाबत पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी 112चे ड्युटीवर असलेले पोलीस अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल अमित पाटील यांना डायल 112वर ओमकार दत्तराव सोनटक्के याने कॉल करून सांगितले की बँक ऑफ महाराष्ट्र, शनी मंदिर चौक, पुसदचे कर्मचाऱ्यांनी त्याला शिवीगाळ केली, मारहाण केली व बांधून ठेवले अशी खोटी माहिती पोलिसांना दिली व त्यानंतर ओंकार सोनटक्के यास पोलिसांनी विचारणा केली असता मीच पोलीस स्टेशनला येत असल्याचे त्याने सांगितले व पोलीस स्टेशनला तो हजर झाला. त्यानंतर ओंकार सोनटक्के याने डायल 112वर दिलेल्या माहितीची शहानिशा करण्याकरिता पोलीस गेले असता असा कोणताही प्रकार तिथे घडला नसल्याचे निदर्शनास आले. याउलट ओंकार सोनटक्के हा बँकेतील कर्मचारी यांचेच व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता व तो पत्रकार असल्याचे सांगून मला व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याचा अधिकार आहे असे बोलून बँकेतील कर्मचाऱ्यांना धमकावित होता अशी माहिती समोर आली. यावरून सदर तरुणाने डायल 112वर पोलिसांना खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस स्टेशन पुसद शहर येथे ओमकार सोनटक्के विरुद्ध अदखलपात्र गुन्हा क्रमांक 805/25 हा कलम 212 नुसार दाखल करण्यात आला आहे.